प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. कसे आहात आपण सर्वजण? माझी खात्री आहे आपण सर्वजण आशीर्वादित, आनंदी, निरोगी, समाधानी असाल. या आजच्या सकाळी पुन्हा एक वार आपण एक सुंदरशा वचनानं, देवाच्या पवित्र वचनानं आशीर्वादित होऊया आणि आजच्या सकाळी या वचनाद्वारे आपण देवाला गौरव देऊया. आजचं जे वचन मी आपल्यासाठी निवडलेलं आहे ते मत्तयचं पुस्तक सहावा अध्याय आणि सोळा ते अठरा वचन आहे, परंतु आत्ता मी फक्त सोळावं वचन वाचत आहे. ते असं म्हणतं, तुम्ही जेव्हा उपवास करिता तेव्हा ढोंग्यासारखे म्लानमुख होऊ नका, कारण उपा आपण उपवास करीत आहो असे लोकांना दिसावे म्हणून ते आपले तोंड विरूप करीतात. मी तुम्हाला खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. प्रियजनांनो, येशूच्या डोंगरावरील प्रवेश प्रवचनातले मत्तय सहा सोळा हे वचन विश्वासणाऱ्यांना लोकांचे लक्ष आपल्याकडे वेधून न घेता उपवास कसा करावा याबद्दल सूचना देते. प्रियजनांनो, खूप महत्त्वाचं या ठिकाणी वचन आपल्याला येशू ख्रिस्तातर्फे सांगण्यात आलेलं आहे. या वचनानुसार लोकांच्या स्तुतीसाठी नाही तर आपली खरी नीतिमत्ता देवासमोर गुप्तपणे प्रदर्शित केली जाते आणि जावावी. दान आणि प्रार्थनेप्रमाणे उपवास हा देखील प्रामाणिक अंतःकरणाने केला गेला पाहिजे. देवावर लक्ष केंद्रित केले गेले पाहिजे. इतरांना प्रभावित करण्यावर आपण जरा दुर्लक्ष केल्याने देव त्याचे लक्ष आपल्यावर हमखास देतो. आणि म्हणून आमच्या उपवासाची पद्धत ही देवाला खुश करण्यासाठी असावी, गुप्तपणे असावी. मत्तय सहा अध्याय सोळा ते अठरा हे वचन जे आहे यावरती या छोट्याशा वचना वचनावर आधारित आपण छोटासा संदेश या सकाळी पाहत आहोत. यामध्ये म्हणलेलं आहे की ढोंगाची समस्या. या वचनामध्ये येशू सार्वजनिक उपवासाच्या सामान्य पद्धतीला विचारात घेऊन हे विधान करतो. कारण इथं म्हणलेलं आहे की ते असे करतात, म्हणजे त्यावेळचे लोक, इतर लोक असे करत होते, लोकांना दाखवण्यासाठी म्लानमुख होत होते, विरूप होत होते. आणि म्हणून सार्वजनिक उपवासाच्या सामान्य पद्धतीला विचारात घेऊन येशू ख्रिस्त ही विधान करत आहे. उपवासाची सामान्य पद्धत कशी आहे त्यावेळेस, तर लोक दुःखी दिसण्यासाठी आणि त्यांच्या धार्मिकतेकडे इतरांचे लक्ष वेधण्यासाठी त्यांचे चेहरे विरूप करून मी खूप महत्वाची गोष्ट करत आहे याचे प्रदर्शन ते लोकांच्या समोर करतात. आजही अशा पद्धतीनं आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये अशा गोष्टी होतच आहेत. असा उपवास करणारे अनेक लोक आहेत.
अशा व्यक्तींनी इतरांकडून मान्यता मिळवण्याची अपेक्षा केलेली असते आणि विशेष म्हणजे सार्वजनिक कौतुकाच्या रूपात त्यांना इतरांच्याकडून त्यांचे बक्षीस मिळते सुद्धा. लोक त्यांना खूप चांगलं म्हणतात तेव्हा त्यांना त्यांचं बक्षीस मिळतं. उपवास करणाऱ्यांचा आपली धार्मिकता दाखवण्याचा हेतू जो आहे तो पूर्ण होतो. वा, त्यांना देवाशी काही घेणं नसतं, माझी धार्मिकता दाखवण्याचा हेतू जो असतो तो यावेळेस मग पूर्ण होऊन जातो जेव्हा लोक त्यांची प्रशंसा करतात. येशू विश्वासणाऱ्यांना गुप्तपणे उपवास करण्याची, डोक्यावर अभिषेक करण्याची आणि नेहमीप्रमाणे तोंड धुण्याची किंवा आंघोळ करण्याची सूचना या ठिकाणी देत आहे. या वेळेस या उपवासाच्या दिवशी वेगळं काहीतरी नसावं, तर जसं पूर्वी काल होतं तसंच असावं. फक्त देवासंगती माझा उपवास आहे हे कोणाला कळण्यासाठी आपला चेहरा म्लानमुख होऊ नये, विरूप होऊ नये, निराशा दिसू नये, सुकल्याला विशेषतः दिसू नये. लोकांनी विचारू नये तुझा उपवास आहे का काय. इतरांकडून प्रशंसा मिळवण्यावर नव्हे तर देवाला संतुष्ट करण्यावर लक्ष केंद्रित करण्याबद्दल येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना या ठिकाणी सांगताना दिसत आहे. गुप्तपणे काय काय केले जाते ते पाहणारा देव आहे आणि हा पाहणारा देव प्रामाणिकपणे, गुप्तपणे आणि अंतःकरणाने उपवास करणाऱ्यांना बक्षीस हमखास देईलच. खरी आध्यात्मिक साधना जी आहे ती बाह्य मान्यता मिळवण्याऐवजी देवाच्या जवळ जाण्याच्या आणि त्याच्या इच्छेनुसार वागण्याच्या इच्छेने प्रेरित असते. बायबलचा हा जो उतारा आहे, हा उतारा विश्वासणाऱ्यांना कोणता हेतू आहे तुमचा उपवास करण्याचा याला आव्हान देणार हे वचन आहे. लोकांनी तुम्हाला मान्यता द्यावी यासाठी उपवास करत आहात का देवानं गुप्तवासी पित्यानं गुप्तपणे तुम तुम्ही केलेला उपवास पाहावा आणि तुम्हाला बक्षीस द्यावं या हेतूने उपवास करत आहात? उपवास भक्तीच्या इतर कृतीप्रमाणे श्रद्धेची एक खाजगी अभिव्यक्ती असली पाहिजे. एक खाजगी देवामध्ये तुमच्यामध्येच ती असली पाहिजे. म्हणून ही बाब देवासोबतचे नाते अधिक दृढ करण्यावर केंद्रित असावी. आपण इतरांच्या स्तुतीपेक्षा देवाकडून आपल्या उपवासाची स्वीकृती मिळवण्याचा प्रयत्न करत प्रामाणिकपणा आणि नम्रतेने आपला विश्वास आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा त्याच्याकडे आपले हृदय वळवावे. तो योग्य वेळी आपल्या विश्वासूपणाचे प्रतिफळ आपल्याला देईल यावर विश्वास ठेवावा. एवढी अपेक्षा ठेवून जर आम्ही उपवास केला तर देव आपल्या उपवासाची दखल घेईल. देवबाप या सुंदरशा वचनाने आपल्या सर्वांना आजच्या सकाळी आशीर्वादित करो अशी माझी प्रार्थना आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेवो. धन्यवाद.